वय म्हणजे केवळ एक संख्या असते, पण वासना अंध करते ती मनाला. कधीकधी इच्छा इतकी तीव्र असते की माणूस वयाचं भानही विसरतो. सदरील आरोपी महिलेचे वय एकोणसाठ वर्षे आहे. या वयातही तिच्या शरीरात शारीरिक आकर्षण शिल्लक होते आणि याच वासनेच्या आंधळेपणातून ही धक्कादायक घटना घडली. ही घटना मन हेलावून टाकणारी आहे. या आरोपी महिलेचं नाव सुमती असून ती एका अठ्ठावीस वर्षीय करण नावाच्या तरुणासोबत अवैध शारीरिक संबंधात गुंतली होती. वयातील मोठ्या फरकाची तिला अजिबात पर्वा नव्हती, कारण तिच्या वासनांध मनाला केवळ शरीराची भूक महत्त्वाची वाटत होती. गेल्या सहा महिन्यांपासून सुमती आणि करण एक गंभीर कट रचत होते. त्यांच्या या संबंधाचं रूपांतर केवळ प्रेमात नव्हतं, तर त्यांनी एकत्र मिळून एक धोकादायक निर्णय घेतला होता. त्याचा शेवट एका थरारक आणि दुर्दैवी घटनेत झाला. कधीकधी माणूस वयाच्या मर्यादा पार करतो, पण वासनेच्या आंधळेपणात तो माणुसकीच्याही सीमा ओलांडतो. प्रेम नसताना जेव्हा शरीरच फक्त महत्त्वाचं ठरतं, तेव्हा अपराध घडतो, नातं नाही. सुमती आणि करण यांनी जो कट आखला होता, तो बावीस जून रोजी प्रत्यक्षात आणला गेला. या घटनेबाबत सविस्तर ऐकल्यानंतर असं वाटतं की केवळ शारीरिक गरज भागवण्यासाठीच आरोपी सुमती हिने हे धक्कादायक कृत्य केलं असावं. ही थरारक बातमी महाराष्ट्रातील सोलापूर शहरातून पंचवीस जून रोजी समोर आली. घटनेतील मृत व्यक्ती रघुनाथ हे पासष्ट वर्षाचे निवृत्त शिक्षक होते. त्यांची निर्घृण हत्या बावीस जून रोजी झाली होती. मात्र ही बातमी तीन दिवसांनी पंचवीस जून रोजी सर्वत्र पसरली. या खुनामागचं खरं कारण समजल्यावर संपूर्ण शहर हादरून गेलं होतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना निवृत्त होऊन फक्त बावीस दिवस झाले. या घटनेतील सर्वात मोठा धक्का म्हणजे त्यांची एकोणसाठ वर्षीय पत्नी सुमती व तिचा अठ्ठावीस वर्षीय प्रियकर करण हे सहा महिन्यापासून रघुनाथ यांच्या निवृत्तीची वाट पाहत होते. हाच होता त्यांचा रचलेला कट. या जोडप्यांना संतान नव्हतं म्हणून आरोपी महिलेनं पुढचं आयुष्य अठ्ठावीस वर्षीय करणसोबत घालवायचं ठरवलं. करण हा सुमतीचा शारीरिक गरज भागवायचा. याचा अर्थ असा की नवरा निवृत्त झाल्यावर तिच्या दृष्टीने त्याचा काही उपयोग उरलेला नव्हता. निवृत्ती मिळाल्यावर त्याला बरेच पैसे मिळणार, पेन्शन सुरू होणार व बँकेत लाखो रुपये होते. विशेष म्हणजे रघुनाथ यांनी पन्नास लाखाचा विमा काढला होता, जो त्यांनी त्याच्या भावाच्या मुलासाठी काढलेला होता. कारण त्यांना स्वतःला अपत्य नव्हते. त्यांनी भावाच्या मुलावर खूप प्रेम केलं, असं आरोपी सुमती हिने स्वतः पोलिसांना सांगितलं.
अंगावर काटा येतो जेव्हा आरोपी सुमती पोलिसांना सांगते की आधी त्यांनी रघुनाथ यांना गळा आवळून संपवलं, नंतर त्यांना लटकवलं, त्यानंतर एक बनावट पत्र लिहून ते मयत रघुनाथ याच्या खिशात ठेवलं. त्या पत्रात खूप काही लिहिलेलं होतं, पण विशेष असं की संतान नसल्यामुळे मी खूप निराश होतो असं लिहिलं होतं. सेवानिवृत्तीपर्यंत मी जगलो, आता मला जगायचं नाही, कारण अपत्य नसल्यामुळे मला जगायची लाज वाटते. देवाने जर एखादं मूल दिलं असतं तर त्याला पाहून मी जगलो असतो, असं त्या पत्रात लिहिलेलं होतं. हे संपूर्ण पत्र बनावट होतं. हे पत्र पाहून पोलिसांना वाटलं की त्यांनी स्वतःचा जीव घेतला. त्यानंतर अंत्यसंस्कार ही पार पडले. हत्या झाली असा संशय कोणाला चुकूनही आला नव्हता. आरोपी सुमती व करण यांनी रचलेला कट पूर्णतः यशस्वी ठरला होता. घरात वातावरण शांत होतं. तीन दिवस उलटले आणि पंचवीस जून रोजी घडलं काहीतरी असं जे मयत शिक्षक रघुनाथ यांना मरणोत्तर न्याय देणारं ठरलं. आरोपी सुमती व तिचा प्रियकर करण या दोघांना अटक करण्यात आली. त्यांनी कबुली दिली की त्यांनीच रघुनाथ यांची हत्या केली. त्यांना एकत्र राहायचं होतं, त्यासाठी करण हा सुमती हिला म्हणत होता, संपत्ती माझ्या नावावर कर. सुमती ही अर्धी संपत्ती देण्यास तयार होती, म्हणून ते दोघं सहा महिन्यापासून रघुनाथ याच्या निवृत्ती होण्याचं स्वप्न पाहत होते. रघुनाथ निवृत्त झाल्यानंतर फक्त बावीस दिवसात त्यांची हत्या झाली. या घटनेतून आपल्याला समजेल की हा संपूर्ण प्रकार केवळ एका स्त्रीच्या चुकीच्या विचारामुळे घडलेला आहे. आरोपी सुमतीलाही फक्त शारीरिक सुखाची गरज होती. फक्त शारीरिक आकर्षणासाठी ही हादरवणारी घटना घडली, यात काही शंका नाही. पस्तीस ते चाळीस वर्षाचा संसार अवैध संबंधामुळे उद्ध्वस्त झाला. नवऱ्याची हत्या करून उरलेलं आयुष्य मुलासारखा प्रियकरासोबत घालवायचं तिचं ठरलेलं होतं. काय काळ आला आहे, अशा अनेक घटना सध्या समोर येत आहेत, ज्यात केवळ शरीर सुखासाठी काही स्त्रिया संपत्तीच्या लालसेपोटी नवऱ्याचीही हत्या करत आहे. कसला जमाना आलाय, काही समजेनासं झालंय. दिवसेंदिवस स्थिती गंभीर होत चालली. हे असं का होतंय हे कोडं सुटेनासं झालं आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे नम्र विनंती करतो, तुम्ही पुरुष असाल किंवा महिला, अवैध संबंधातून स्वतःला दूर ठेवा. पतीला परमेश्वराची आणि पत्नीला लक्ष्मीची जागा द्या. एकमेकांसोबत प्रामाणिकपणे वागा आणि पाठीमागून विश्वासघात करू नका. नात्यामध्ये फसवणूक म्हणजे पाठीत खुपसलेली खंजीर असते, जी कुणालाच माफ करत नाही. या धक्कादायक घटनेबद्दल तुमचं मत काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा सत्य घटनावर आधारित कथांसाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण गुन्हा कितीही गडद असो, शेवटी जिंकतो तो फक्त सत्य.